नमस्कार मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खात्यात येणार हेक्टरी चाळीस हजार रुपये जमा. सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात येणार चाळीस हजार रुपये. हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांचे येणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या बातमीच्या माध्यमातून देणार आहोत. कृपया तुम्ही जर आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून पुढील अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यांमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते. हे भरून काढण्यासाठी शासनाने अठ्ठावीस कोटी बहात्तर लाख तेहतीस छत्तीस हजार रुपये निधी मंजूर क केलेला आहे. या निधीमुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. नुकसान भरपाईचे वितरण या ठिकाणी आपण पाहू शकतो. फेब्रुवारी वीस हजार सातशे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या अकरा हजार नऊशे अकरा हेक्टर क्षेत्रावरील पिकांसाठी वीस कोटी बासष्ट लाख त्र्याहत्तर हजार आठशे रुपये. तसेच मार्च दोन मार्च दोन हजार तेवीसमध्ये मित्रांनो ज्या शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे नुकसान झाले होते दोन हजार आठ नऊशे शेतकऱ्यांच्या दोनशे सत्तेचाळीस हेक्टर क्षेत्रासाठी दोन कोटी ब्याऐंशी लाख सोळा हजार रुपये. तसेच एप्रिल महिन्यासाठी मित्रांनो एक हजार सातशे तेहतीस शेतकऱ्यांच्या एक हजार चौसष्ट हेक्टर क्षेत्रासाठी दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख बहात्तर हजार आठशे सोळा रुपये. तसेच मे महिन्यातील शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे नुकसान झाले असल्यास नऊशे तेवीस शेतकऱ्यांच्या सातशे पंचेचाळीस हेक्टर क्षेत्रासाठी दोन कोटी एकोणचाळीस लाख नऊ हजार रुपये मित्रांनो मंजूर झालेले आहे. जिल्हानिहाय हे वाटप होणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मुखेडसाठी मित्रांनो एक कोटी नव्वद लाख मिळणार आहे. धर्माबादसाठी एक कोटी अठ्ठावीस लाख, उमरीसाठी चौदा कोटी पंच्याण्णव लाख, तसेच भोकरसाठी मित्रांनो पस्तीस लाख सोळा हजार रुपये, नांदेडसाठी एकोणीस लाख चौऱ्याऐंशी हजार, अर्धापूरसाठी मित्रांनो छत्तीस हजार, लोहासाठी चार लाख एकवीस हजार. तसेच या ठिकाणी बिलोली, देगलूर, माहूर, मुदखेड या ठिकाणी मित्रांनो नायगावचे आपण पाहू शकतो. हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे जाणून घ्यायचे झाले तर बाधित शेतकऱ्यांच्या याद्या डी बी टी पोर्टलवरती अपलोड करण्यात आले आहे. संबंधित तहसीलदारांनी याबाबत निर्देश देखील देण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी आपले नाव यादीमध्ये आहे की नाही हे तपासून पाहावे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा झाले आहेत त्यांना देखील या यादीमध्ये आपले नाव तपासायचे आहे. या ठिकाणी मित्रांनो खरीप हंगामाची यादी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना काय दिलेल्या आहेत मित्रांनो, शेतकऱ्यांनी आपल्या नावाची नोंद योग्य यादीमध्ये आहे की नाही याची खातरजमा करावी. नुकसान भरपाईची रक्कम मिळाल्यानंतर त्याचा योग्य वापर करावा. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दिलेला आहे. हवामान बदलाच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना आणि शाश्वत शेती या पद्धतीचे अवलंबन करणे आपल्याला आवश्यक आहे. तर मित्रांनो ही नुकसान भरपाई लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. पुढील यादी जाहीर झाल्यानंतर मित्रांनो आपण व्हिडिओ टाकणारच आहोत. कृपया तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील ज्याही वेळेस व्हिडिओ येईल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.